नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
शिवराय, मी pandurang kadam. आज आपण आहोत या ठिकाणी माऊली हेअर सलून. काल सन्मा या राज्याचे मंत्री chhagan bhujabal साहेब या ठिकाणी काल काय वक्तव्य केले आपण सर्वांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर त्याच वक्तव्याला उत्तर म्हणून या ठिकाणी आज आपण आहोत माऊली हेअर सलून या ठिकाणी. आमचे भाऊ आहेत, काय नाव आहे बंधू? आपण मध्ये जाऊन बोलूयात सविस्तर. काय नाव आहे बंधू तुमचं?
कैलास बैरे.
कैलास बैरे आमचे स्नेही आहेत. आणि यांचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे असं की या ठिकाणी जर आपण पाहिलं असेल, सेलूला एक विराट सभा झाली होती. त्या विराट सभेमध्ये स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी काम केलेला आमचा भाऊ आहे. आमचे कैलास बैरे फक्त एक नावाला आहे, परंतु या सेलू शहरामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये असे बरेचसे आमचे भाऊ आहेत जे या ठिकाणी आमच्या कटिंगी प्रेमाने करतात. कैलास भाऊ, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. काल भुजबळ साहेब असं म्हणले की मराठा समाजाकडनं या ठिकाणी आपल्या नावी समाजातील जे बांधव आहेत त्यांना या ठिकाणी त्रास होतो, तर तुम्हाला आतापर्यंत किती मराठ्यांनी त्रास दिला?
कुठलाच नाही त्रास आपल्याला काय नाही
एखाद्या मराठ्यांनी तुम्हाला धमदाटी दिली असं, कशी कटिंग करीत नाहीस तू, असं कोणी म्हणलं का एखादा मराठा तुम्हाला?
नाही नाही कधीच नाही, कोणाचाच काही त्रास नाही.
नाही, एखाद्या चुकून म्हणलं असेल पिऊन तरी.
नाही, कधीच नाही.
म्हणजे हे ऐका भुजबळ साहेब, हे काय म्हणतात, हे आमचे बंधू आहेत आणि आम्ही आज कटिंग दाढी करण्यासाठी त्यांच्याकडे आलेलो आहे. लक्षात आलं का? आमच्या मराठा समाजाकडून कोणत्याही बांधवाला त्रास होत नाही. तुम्ही नावी बांधवाबद्दल बोलला होता म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांच्याकडे आलेलो आहोत. आणि तुम्ही पाहिलं असेल की यांच्या दुकानामध्ये जर पाहिलं असेल तर या ठिकाणी शिवरत्न वीर जिवाजी महाले यांचा सुद्धा या ठिकाणी फोटो आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा या ठिकाणी फोटो आहे. म्हणजे आम्ही विचारांचे सुद्धा पाईक आहोत आणि आचरणात सुद्धा या ठिकाणी आणत असतो. आणि आमचं रोज उठबस आहे. आम्हाला चार पाच दिवस झालं जर आम्ही संघ जेवलो नाहीत किंवा सोबत चहा घेतला नाही तर आम्हाला करमत नाही. आज त्या ठिकाणी त्यांनी मला मुद्दा म्हणून फोन लावला की बाबा भाऊ तुम्ही कुठे आहेत, भेट नाही, गाठ नाही, काय नाही. पण मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी तुमच्या घरचं उद्घाटन होतं, घराचं एक छोटं आणि आमच्या भावाला एक छोटं लहान घर चौकलं आणि त्या लहान घराच्या उद्घाटनाला बाबा किती आम्ही आलतो किंवा नव्हतो आलो?
आलत्याला आलत्याला हो हो.
बाळासाहेब तुम्ही होते का नव्हते होते? हे आमचे मराठा बांधव आहेत, आवर्जून उपस्थित राहिले. वेळात वेळ काढून आमच्या भावाने छोटं घर बांधलं, आम्हाला आनंद झाला. आम्ही आमच्या भावाच्या घराच्या उद्घाटनाला सुद्धा या ठिकाणी गेलो. याचा अर्थ कळतोय का भुजबळ साहेब तुम्हाला?
तुला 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 भुजबळ साहेब म्हणणंच गलत आहे. तुझ्यासारखा जातीवादी मंत्री या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कोणी नाहीये. आणि तुम्ही तू आमच्या या ठिकाणी या जे आमचे गायकवाड आहेत, संजय गायकवाड, त्यांना नाव ठेव, त्यांना जातीवादी म्हणतो. ते रुपाली ठोंबरे म्हणते की संजय गायकवाड जातीवादी. जे बोलले संजय गायकवाड या ठिकाणी एकदमच बोलले, तुम्हाला लाता घालून या ठिकाणी मंत्रिमंडळातून हाकलून द्यायला पाहिजे. परंतु या ठिकाणी त्याचं समर्थन करणारे सुद्धा आमचेच काही तर त्यांची आम्हाला त्या ठिकाणी थोडीशी क्यू वाटते. आमचे अठरा पगड जातीचे बांधव एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी आरक्षणाचा लढा लढले. आजही त्यांचं आम्हाला समर्थन आहे. आणि या ठिकाणी मुंबईत आल्यानंतर त्यांनी आम्हाला हार घातले, पेढे भरवले आणि या ठिकाणी आमचं आनंदानं स्वागत केलं. आणि तुम्ही तुम्ही जातीवादी आहात भुजबळ, तू जातीवादी आहेस म्हणून या ठिकाणी त्या प्रकारची भाषा करतोस. तू तू प्रत्येक महापुरुषाचं नाव घेतो की त्याच्या पुढे जात लिहितो. आतापर्यंत कोणता मराठा समाजातला या ठिकाणी नेता आहे किंवा मराठा समाजातली कोणती सर्वसामान्य व्यक्तीबद्दल बोलते? एखादा नेता एखाद्या वेळेस आमच्या महापुरुषांची जात काढू शकतो, परंतु या महाराष्ट्रामध्ये एकमेव तू नेता आहेस, एकमेव मंत्री आहेस की या ठिकाणी तू महापुरुषांची जात काढतोस. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तुझा तुझ्या ज्यावेळेस या ठिकाणी सभा असतात, ज्यावेळेस तुझी एल्गार सभा असते, त्यावेळेस त्या ठिकाणी महापुरुषांच्या यादीच्या ठिकाणी त्या महापुरुष आणि त्यांच्या जातीच्या ठिकाणी यादी काढली जाते. तर आमचे भाऊ या ठिकाणी आमची दाढी करायला तयार आहेत, कारण आमच्याकडून त्यांना कधी त्रास होणार नाही. आणि झालाच एखाद्या वेळेस म्हणजे तोही दोस्तांना त्रास होऊ शकतो, तर त्यांची सुद्धा या ठिकाणी सहन करण्याची तयारी आहे. त्रास होतच नाही आम्हाला, घास ना घास खाल्ल्याशिवाय या ठिकाणी आम्हाला करमत नाही. आणि तू ती भाषाच करू नको की तुम्ही दाढ्या दाढ्या करू नका, कटिंग करू नका, आम्ही मुद्दामून येणार. आणि या महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, आज वेळात वेळ काढा आणि जे एवढे आपले या ठिकाणी नाभिक बंधू आहेत त्यांच्या दुकानावरती जाऊन या ठिकाणी तुम्ही दाढी गरज नसली तरी दाढी करा, गरज नसली तरी कटिंग करा आणि त्याचबरोबर त्याचा व्हिडिओ काढा, त्याचा फोटो काढा, सोशल साईटवरती या ठिकाणी जरूर ठेवा आणि त्यांना दाखवून द्या की या ठिकाणी या अठरा पगड जातींचं आणि आमचं काही एवढं वैर नाहीये. आजही आम्ही गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी राहत आहोत, परंतु तुझ्यासारखे या ठिकाणी जातीवादी मंत्री आहेत त्यांना या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली घडवायच्या, जाती जातीमध्ये या ठिकाणी भांडणं लावायचे. परंतु आम्ही या ठिकाणी या छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा पुढे घेऊन चालणारे मावळे आहोत आणि त्यामुळं या ठिकाणी आम्ही जाती जातीमध्ये भांडणं लावू देणार नाहीत. आम्ही अठरा पगड जाती या ठिकाणी सोबत एकत्र गुन्ह्या गोविंदाने राहू. फक्त तुझ्यासारख्या जातीवादी जे मंत्री आहेत त्यांनी या ठिकाणी बुळबुळ करणं बंद करावं. मला तूच एक बोलून म्हणाले की या ठिकाणी महाराष्ट्र समाजाला काहीच मिळालं नाही, हे उगाच गुलाल उधळीला आणि तूच एवढी आग पाकड करून घ्यायला लागलास, किती म्हणजे तुला काय बोलावं तेच कळत नाही. तूर्तास या ठिकाणी तुला थांबतो. पुन्हा एकदा सांगतो, या महाराष्ट्रातील अठरा पगड जाती आणि आमचे बंधू आमच्या सोबत आहेत. आजही आम्ही त्यांच्यासोबत या ठिकाणी त्यांना परत एकदा विचारतो, भाऊ तुम्हाला याच्या अगोदर कधी त्रास झालाय का?
नाही, कधीच नाही.
हे दुकान ज्यावेळेस तुम्ही सुरू करत करायचं होतं त्यावेळेस तुम्हाला कोणी कोणी सहकार्य केलं?
तरी पाटील समाजानं केलं दुकान.
त्यातल्या खास सहकार्य कोणी केलं असेल तर हे आमचे कृष्णाभाऊ गजमाले आहेत, मराठा बांधव आहेत.
गजमले.
जागा सुद्धा या ठिकाणी त्यांची पूर्ण प्रकारचं या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आजही या ठिकाणी आम्ही एकमेकांच्या सुखदुःखामध्ये आनंद या ठिकाणी सहभागी होत असतो. याही पलीकडे उदाहरण एक सांगायचं झालं तर आमच्या गावच्या या ठिकाणी मारुती आवटे म्हणून या ठिकाणी आमचे एक बंधू आहेत गावातले, तेव्हा या ठिकाणी त्यांना त्यांच्या मुलाच्या दुखण्यासाठी या ठिकाणी थोडासा खर्च लागत होता. तर आम्ही सगळे बांधव आहेत, बाळासाहेब तुम्ही सहकार्य केलं होतं की नव्हतं त्यावेळी? आम्ही सगळे मराठा बांधव असतील किंवा आमच्या म्हणजे मराठा बांधव म्हणूनच नाही, आमच्या गावातले जेवढे बांधव आहेत त्यातल्या खास करून मराठा बांधव असतील, आम्ही सर्वांनी या ठिकाणी एक रक्कम जमा केली आणि त्या, त्या आमच्या भावाचं जे आहे ऑपरेशन आम्ही त्या ठिकाणी यशस्वीरित्या केलं. त्यावेळेस आम्ही नाही जात पाहिली आणि हे भुजबळ आम्ही जात पाहतच नाही रे बाबा. तू तू फक्त बुळबुळ करून या ठिकाणी लोकांमध्ये दुरी निर्माण करण्याचा म्हणजे प्रयत्न करतोयस, पण ते कदापि शक्य होणार नाही. आजही आम्ही या ठिकाणी घासातला घास खात होतो, मागेही खात होतो, आजही खात आहोत आणि भविष्यामध्ये सुद्धा या ठिकाणी खात राहू आणि गुन्ह्या गोविंदाने राहू. तू कितीही या ठिकाणी तू कितीही भांडणं लावण्याचा प्रयत्न कर, भांडणं लागणार नाही. पुन्हाच एकदा महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना विनंती की आज मुद्दामून दाढी कटिंग करण्यासाठी या ठिकाणी दुकानावरती जा, फोटो काढा, व्हॉट्सअपवरती टाका, फेसबुकवरती टाका, इंस्टाग्रामवरती टाका आणि आपल्या भावाला भावा भावासोबत या ठिकाणी असा जवळ जाऊन या ठिकाणी मुद्दाम सेल्फी काढा आणि सांगा या ठिकाणी आमच्या बंधूसोबत या ठिकाणी आम्ही आज कटिंग केली आणि आमचा बंधू आमच्यासोबत आहे आणि मी आमच्या बंधूसोबत आहे. एवढाच संदेश या ठिकाणी महाराष्ट्राला द्या. हे जातीवादी मंत्री कितीही आपल्यामध्ये या ठिकाणी भांडणं लावायचा प्रयत्न करतात, आपण मात्र या ठिकाणी त्यांना आपला जो एकोपा आहे, आपली जी मैत्री, आपलं जे स्नेह आहे, आपलं जे प्रेम आहे ते आपल्याला कायम ठेवावं लागेल. तूर्तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा. घेतला ना विषय? हो.